हां, नाही, गुंजाल मॅडम बोलताय ना?
हो, बोला. हो हो.
माझ्याकडे बाळाला सांभाळायला त्या या येत आहेत.
हो.
बाकी कंप्लेंट काही नाही आहे, पण एवढं सारखं सांगून सुद्धा त्या बाईने आज मला सकाळी मेसेज केला की आता म्हणजे झालं असं होतं, त्यांना 2 दिवस सुट्टी हवी होती.
हं,
हां, म्हणजे शनिवार, सोमवार, मंगळवार.
हं,
आधी मला त्यांनी सांगितलं मी 2 दिवस सुट्टी घेते, मी हो म्हटलं.
हं, हं.
आणि सोमवारी मला आज सकाळी मेसेज करून सांगतात मी शुक्रवारी येते. हे असं बरोबर?
मॅडम, मी काय म्हणते, ही अशीच जर सारखी करत असेल तर रिप्लेसमेंट घेऊन टाका तुम्ही.
हां. अहो, प्रॉब्लेम तसा नाही आहे, रिप्लेसमेंटला नाही, माझं बाळ ॲडजस्ट व्हायला पाहिजे ना. हिच्याबरोबर ॲडजस्ट व्हायला महिना गेला घेतला आहे मुलीनी माझ्या. आणि मला सारखं वर्क फ्रॉम होम शक्य नाही आहे, मला ऑफिसला जावं लागतं. म्हणजे त्या बाईंनी कसं केलं आहे, बाकी त्यांचं माझं काही कंप्लेंट नाही आहे, त्या कामं वगैरे करतायत सगळं, काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त हे जे असतं ना की आयत्या वेळे सांगायचं, आयत्या वेळे म्हणण्यापेक्षा मी तुम्हाला जर सांगितलं आहे त्यातनंही त्यांनी काय आगाऊपणा केला.
हं, हं.
मी त्यांना 10 वेळा सांगितलं, मावशी बुधवारी सुट्टी घ्यायची नाही, मला बुधवारी तुम्ही कामावर पाहिजे. हो हो ताई, माझ्या खूप सुट्ट्या होतात, लई सुट्ट्या होतात, मी नाही घेणार आता, म्हणून त्यांनी शुक्रवारचा हाफ डे घेतला.
हं,
हां, या बोलीवरती की त्या बुधवारी परत येतील.
हं, हं,
आधी मला म्हणल्या सोमवारी, मागच्या सोमवारी की मी शुक्रवारी 5 वाजता जाणार आहे. मग मला म्हणतात नाही ताई, मी तिला शाळेतनं आणलं ना 2:30 वाजता की जाते लगेच, म्हणजे हाफ डेच ऑलमोस्ट.
हं.
हां, तर मी म्हणलं हे बघा मावशी तुम्ही घ्या, मला प्रॉब्लेम काही नाही आहे, फक्त 2 दिवसाच्या वर झालेले सगळे मी कापणार एवढं लक्षात ठेवा, मला बुधवारी तुम्ही पाहिजे कामावरती. म्हणलं मला पुढे ॲडजस्टमेंट करायला लागते. तो हो हो मी येणार आहे बुधवारी, काही मला हेच करू नका, म्हणजे मी येणारच आहे 100%. तरी मी त्यांना म्हटलं की हे बघा मावशी, जर काही असेल तर मला वेळेत सांगा, आयत्या वेळेत सांगू नका. आता एखाद्या माणसाला आपण नोकरी करतो म्हटल्यावर वाटायला पाहिजे ना की आपण ठीक आहे ताई म्हणल्या असल्या तरी आपण वेळेत जाणं आपलं काम आहे. तर त्यांनी बरोबर मला आज सोमवारी आज सकाळी मेसेज करून सांगितलं मी शुक्रवारी येते. नाही, आणि एवढं एवढं करून ॲटिट्यूड जो असतो ना की एवढं करून तुम्ही अरे कापतो म्हणजे तुम्ही काय म्हणून वाटेल तेव्हा सुट्टी घ्यायची असं होत नाही ना.
अच्छा. ठीक आहे मॅडम, मी बोलून घेते तिच्याशी.
हां, नाही बोलून घ्या आणि त्यांना म्हणा एकतर सांगितलंय त्याप्रमाणे 9 वाजता येण्याचा तर काही संबंधच नाही आहे आमचा, आम्ही 9:15 करतोच. हां, त्याचंही आता मी बोलणं सोडून दिलं, म्हणलं चला होतो बाबा, एका सकाळी निघायला उशीर होतो. आणि मला शुक्रवारी मला म्हणतात की नाही आवरायला, म्हणलं मावशी तुम्हाला हाफ डे कशाला पाहिजे, इथनं 7 वाजता गेल्यावर तुम्ही तयारी करा ना. नाही म्हणे मला ते बरीच तयारी करायची आहे, त्याच्यासाठी हाफ डे हवा आहे. ठीक आहे चला तोही हाफ डे घ्या तुम्ही, पण ॲटलिस्ट मला आधी काहीतरी एकदा तुम्ही 5 म्हणताय, एकदा तुम्ही 2 म्हणताय, काही अर्थ आहे का त्याला? मनाला येईल ते करायचं.
नाही चालेल, मी एक काम करते, बोलून घ्यायला सांगते सुरेशला आणि काय प्रॉब्लेम येतो तो.
हां, त्यांना म्हणा प्रॉब्लेम काय, आणि त्यांना हे बघा मला एक पण तुम्ही जरा चौकशी करून त्यांना जरा विचारा, तुम्ही काम सुटावं म्हणून करताय का हे सगळं, हेही त्यांना विचारून घ्या.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, बोलून घ्यायला.
की जरा दोनदा कंप्लेंट आली की मला ब्युरोकडनं किंवा ताईच सांगतील की नका येऊ, असं जर असेल तर तुम्ही स्पष्ट सांगा म्हणावं. मलाही परवडत नाही हो. तुम्ही म्हणताय त्यांना हक्काच्या 2 सुट्ट्या प्लस रविवार द्यायचा, या बाईला हक्काच्या 2 सुट्ट्या दिल्यावर ही अजून वरती 3 दिवस सुट्ट्या मारतीये, हे बरोबर नाही ना.
नाही.
मग मी हक्काच्या सुट्ट्या देणारच नाही.
आणि बरं आम्ही जातो ते पैसे आम्ही कापायचे नाहीत, म्हणजे मग आम्हाला परवडतंय काय ना?
नाही, असं तर सुट्ट्याच घेत असेल तर काय हक्काच्या सुट्ट्या पडतच नाही तिला मग. चालेल चालेल मॅडम, मी बोलायला सांगते सुरेशला, काय बोलतो ते.
हां, त्यांना म्हणून त्यांचा प्रॉब्लेम एक्झॅक्टली काय आहे ना तो समजून घ्या जरा. कारण त्या आधीसुद्धा बरीच त्यांनी बडबड केलेली आहे की नाही मला माहितीच नव्हतं ना, मला आधी 10ची ड्युटी सांगितली, ते मला 9 वाजताच पाठवलं आहे, सणावाराच्या सुट्ट्या देत नाही असं असतं का कुठे?
ठीक आहे ठीक आहे.
म्हणलं मला जे सांगितलं आहे मी तुमच्याशी नियमाप्रमाणे वागते म्हटलं. आणि 2 दिवसाच्या वरती एक जर मिनिट झाला तरी त्या मिनिटाचे मी पैसे कापायचे का नाही हा माझा आपण म्हणजे मलाच लाज वाटते खरं, एक दिवस 1 तास 2 तास एक्स्ट्राचे आपण कापले समजा लवकर गेल्या म्हणून, तर मी कापत नाहीच मुळात. आणि ते मलाच लाज वाटते की जाऊ दे आपण उगाचच कापाकापी करायची नाही म्हणून आम्ही सोडून देतो. तर ह्या आणखीन डोक्यावर बसायला लागल्या.
ठीक आहे ठीक आहे, चालेल, बोलून सांगते मी.
आणि हां, आणि आपण नोकरी करतो ना तिथं विचारायचं असतं म्हणावं त्यांना की मी सुट्टी घेऊ का? डायरेक्ट त्यांनी मला मेसेज केला दोन्ही वेळेला मी शुक्रवारी येते, संपला विषय, तुम्ही तुमचं काही करा. आणि ह्यांचं जरा स्ट्रॅटेजी कशी आहे ते मला कळलं आहे. त्या आधी 2 दिवसाची म्हणून सुट्टी मान्य करून घेतात आणि गावाला गेल्यावर तिथनं मेसेज टाकतात मला. दोन्ही वेळा हाच प्रकार झाला आहे. गावाला गेल्यावर मला सांगतात की मी शुक्रवारी येते, म्हणजे यायचा प्रश्नच नाही ना, मी म्हणूच शकत नाही मावशी सुट्टी नका घेऊ. नाही म्हणलं की त्या म्हणणार मी गावाकडे आहे, मी येऊच शकत नाही आहे. दोन्ही वेळेला आत्ता महिनाभरापूर्वी झालेली गोष्ट आहे, अजून लागून 3 महिने झाले नाहीत त्यांना आणि हे असं चालू झालं आहे. मला पैसे कापण्याचा प्रॉब्लेम नाही आहे, माझं सोय होणं जास्ती महत्त्वाचं आहे मला. मला पैसे जास्ती गेले ना तरी चालतील, फक्त सोय व्हायला पाहिजे म्हणून. आम्हाला काय हौस नाही त्यांना म्हणून पैसे कापायची. आणि हे तर बोलणं चुकीचंच आहे की तुम्ही पैसे तर कापताय ना, मग आम्ही सुट्टी घेतली तर काय होतं?
ते मग पैसे कापायला ठेवलीच कशाला असं तुला.
हेच हां, आणि मला पैसे कापण्याचा इंटरेस्टच नाही आहे. माझे काय 400 रुपयांनी माझं काही अडत नाही आहे. माझी सोय होणं महत्त्वाचं आहे, त्याच्यासाठी तुम्हाला लावलं आहे मी. आणि वर मी नसताना माझ्या घरच्यांना सांगतायत, म्हणे वहिनींना सांगा. आधी काय झालं मी तुम्हाला परत सांगते. शुक्रवारी मी त्यांना म्हटलं ठीक आहे मावशी, तुम्ही 2-2:30ला फक्त तिला शाळेतनं आणायचं आहे म्हणून थांबण्यापेक्षा तुमची कामं झालं की तुम्ही जा, हे मी त्यांना बुधवारी म्हणलं. गुरुवारी मी त्यांना म्हणलं की मावशी मग एक काम करा, हाफ डेज घ्या, 2-3 तिची कामं आहेत, बॅग बिग भरायची आहे, 2-3 कामं आहेत, तर तुम्ही हाफ डेज घ्या म्हणजे मलाही हिशोबाला बरं पडेल. नंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी मी नसताना माझ्या घरच्यांसमोर म्हणतायत वहिनींना सांगा असं असतं का, आधी म्हणाले काम झाल्यावर जा, आता म्हणतायत हाफ डे घ्या, निर्णय लगेच बदलला का? तुम्ही कोण मला विचारणारा निर्णय बदललाय का? नोकरी तुम्ही करताय माझ्याकडे, मी नाही करत आहे तुमच्याकडे. तुमच्या ह्याच्याप्रमाणे आम्ही चालणार नाही आहोत. आणि तुमचे नाही का निर्णय बदलले? आधी 5 म्हटलात, मग 2 म्हटलात, तुमचे निर्णय नाही बदलत आहेत का?
नाही, ते जास्त झालं असेल तिला जास्त, त्यामुळे बघू आता मी बोलायला सांगते.
हां, म्हणजे त्यांना म्हणा तुम्हाला सोडायचं आहे ना तर व्यवस्थित सांगा, हे असलं वागू नका तुम्ही वेड्यासारखं म्हणा. इथे आमची पंचायत होती. आता शुक्रवारपर्यंत मी कसं मॅनेज करायचं? आणि एवढं करून मला गॅरंटीच नाही आहे त्यांची कुठल्या बाबतीत की ही बाई परत मला गुरुवारी फोन करून सांगेल ताई मी आता सोमवारी येते. आणि गेल्याच जत्रेला, असंही नाही की काही अर्जंट काम आहे, गेल्याच जत्रेला. मग तुमची मजा करायची ठीक आहे, पण तुम्हाला 2 दिवस पुरत नाही आहेत का मजेला?
जत्रेला गेले.
अरे आपण नोकरी करतोय, दोनाच्या वर आम्ही सुद्धा सुट्ट्या मारत नाही प्रायव्हेट कंपनीत असून.
कामाचा सिरियसनेस थोडासा ठेवा म्हणा, कळलं पाहिजे आपण नोकरी करतोय का त्यांना ते पटत नाहीये. आणि मी तुम्हाला एक सजेस्ट करेन, म्हणजे तुम्ही तुमचं जे जाहिरात आहे ना की आमच्या ट्रेंड नसतात, तर तुम्ही ना मी म्हणते 18,000 घ्या, पण तुम्ही ट्रेंड बायका ठेवा. कारण हे लोक आहेत ना, हे आपण गरीब म्हणून मदत करायला जातो, पण हे शेवटी आपल्याला करायचं तेच करतात मनासारखं.
बायांचं कसं झालंय, क्लायंट लोकांना तुम्ही एक म्हणता 18,000 घ्या, पण क्लायंट लोक 18 काय तर 10,000 द्यायचं मुश्किल होते क्लायंट लोकांकडून.
हो नाही बरोबर आहे, पण का माझं कसं आहे माहिती का, मला सांभाळणं जास्ती गरजेचं आहे. मला काय एक दिवस आला नाही की मला तो आनंद होत नाही, चला एक दिवसाचे ते पैसे कापता येतील, तो आनंद नाही मला. मला इथे माझं काम मॅनेज होत नाहीये त्याच्यामुळे.
नाही बरोबर आहे, मी बोलून घ्यायला सांगते सुरेशला, काय होते बघू.
हां, त्यांना मग काय ते स्पष्ट सांगा आणि वेळा तर वेळेचं परत सांगा, नाही तर म्हणा तुमची ड्युटी 9:15 ते 7:15 करूया असं तुम्हीच सांगा. तुम्ही पोचताच 9:15ला, तोपर्यंत माझं त्या मुलीचं खाणं करून झालेलं असतं, दात घासून झालेले असतात, डायपर काढून झालेलं असतं, मग यांना काय पडतं?
नाही ठीक आहे, ठीक आहे.
आणि तरीही त्या एक तासात जर गडबड गोंधळ झाली ना, त्यांचं इतकी धांदल उडते त्यांची की निम्मी कामं आमची घरातली लोकच करतात, की त्यांना अगं होत नाहीये, त्यांना अगं सुचत नाही कसं करायचं काय करायचं. हे बरोबर नाही ना. तुम्ही सांभाळल्याचा अनुभव म्हणता, 14-15 वर्षाचा अनुभव तुम्ही दाखवता, मग एवढं तुम्हाला मॅनेज करता येत नाहीये? खायचं प्यायचा कधीतरी आनंद असतो, कधीतरी खाल्लेलं असतं, कधीतरी ती खातच नाहीये. अरे मग तेच तर तुम्हाला काम दिलंय ना मी, की काहीतरी करून तुम्ही तिला भरवलं पाहिजे.
बरोबर.
प्रत्येक वेळी आणि घाबरल्यासारखं दाखवायचं. आता खाली तुम्ही फिरायला घेऊन जाताना आमचा आता विश्वास आहे तुमच्यावरती, नाही आजी तुम्ही पण खाली चला, नाही आजी तुम्ही पण खाली चला, नाही आजी तुम्ही पण. मग तुम्हाला कशाला ठेवलं इथं? आज्यांना होत नाहीये म्हणून तुम्हाला ठेवलंय आम्ही. असं नाही ना, हे चुकीचं आहे ना. म्हणजे तू काय मला कळत नाही, म्हणजे ह्यांच्याप्रमाणे आम्ही ॲडजस्ट करायचंय का त्यांनी आमच्याप्रमाणे ॲडजस्ट करायचंय? आता परत पुढच्या आठवड्यात माझी 2 दिवसाची सुट्टी आहे, म्हणजे मी बाहेर चालली आहे म्हणून, मग आता ते परवडत नाही ना मग आम्हाला.
हं.
यांना फक्त एवढं दिसतं की चांगल्या घरात राहतात, चांगल्या नोकऱ्या करतात, यांना काय कमी आहे. अरे असं नाही आहे ना, पण आम्हालाही पैसा तेवढाच महत्त्वाचा आहे. आणि सोडायचं नाही, आणि सोडायचं म्हणजे किती सोडायचं हो?
कमी नाही, मदत किती करतोय.
तरी मधले एक एक दोन दोन तास मी काउंट कर, म्हणजे मला लिटरली असं वाटायला लागलं, मी अशा याची नाही आहे की एक एक तास कापला पाहिजे, पण आता मला वाटायला लागलं की जसाच तसं वागायचं. यांचा एक तास जरी वरती जास्ती झाला ना, म्हणजे लवकर गेल्या बाबा 2 दिवसात सुट्टी घेऊन परत एक तास लवकर गेल्या, तर सरळ कापायचा. ते कापलं की यांना लगेच दिसतं.
जास्त फोकस दिला ना तरी हे नाटकं करतात.
नाही नाटकं म्हणजे अहो या खाली जाऊन उगाच चार लोकात सांगत बसतात ना, काही चेंगटच आहे, तू हेच आहे, मग तुम्ही काय करताय ते बघा ना. तरी तुम्ही सांगितलंय त्यांची भाजी निवडण्याची वगैरे कामं त्याच्यात, त्यांना भाजी सुद्धा निवडायला कधी देत नाहीये, अगदी कधीतरी पालेभाजी असली तर देतो आम्ही. मग ते खरं त्यांच्या रोजच्या कामात आहे, पण ते सुद्धा आम्ही देत नाही, कारण आमच्याकडे ठीक आहे दुसऱ्या मावशी येतात त्या करतात.
आणि मध्ये हां हां फक्त त्यांना थोडं नीट सांगा म्हणून, कारण माझी चिडचिड होते लिटरली.
ठीक आहे मॅडम, मी सांगते सुरेशला.
म्हणजे त्यांना मी जर जस्ट नुसतं आपलं म्हणायला म्हणून म्हणलं की मावशी बुधवारची सुट्टी असेल तर मला आधी कळवाल, तर त्यांनी निर्लज्जपणे आज सकाळी मला मेसेज केलेला आहे, मी शुक्रवारी येते.
नाही चालेल, बघते मी, लावते सुरेशला फोन करायला.
बरं हां, म्हणजे सिरियस असेल तरी काही प्रॉब्लेम नव्हता, पण हे मजा करायला तुम्ही जाताय आणि वर तुम्ही आमचा प्रॉब्लेम करून तुम्ही मस्त एन्जॉय करताय अजून 4 दिवस वर, हे चुकीचं आहे.
नाही बरोबर आहे, मी बोलायला लावते सुरेशला, काय होते बघू.
हां, आणि आता फोन झाल्यावरती त्यांना विचारा की शुक्रवारी जाणार आहात का परत शुक्रवारी फोन करून सांगणार आहात मी सोमवारीच येते.
नाही ठीक आहे, ठीक आहे, बोलून घ्यायला सांगते मी, काय होतं बघू.
हां प्लीज, म्हणजे तुम्हाला त्रास होतोय मला मान्य आहे, पण आम्हाला त्रास झाल्यावर आम्ही तुम्हालाच सांगणार आहे, कारण आमचं काय आम्ही डायरेक्ट लावलेली नाही बाई ती.
नाही नाही, काय प्रॉब्लेम नाही मॅडम, ते आमचं काम आहे ते.
हां
मी बोलायला सांगते आणि सुरेशला फोन करायला लावते तुम्हाला.
हां, आणि त्यांना एक सांगा म्हणा, तुम्ही पहिल्यांदा आपलं आपलं जात होतात, आता तुम्ही आमच्या थ्रू जाताय. पहिली उदाहरणं द्यायची नाही तिथे. तिची आई 15 दिवसाचा सुट्टी झाली तरी पगार कापत नव्हती, तिची आई असं करत होती, आता ते गेलं. मग एवढं असेल तर तुम्ही तुमची तुमची नोकरी बाहेरून बघा. तुम्ही आता ब्युरो थ्रू आहात, मी पण ब्युरो थ्रू आहे, मी त्यांचे नियम पाळते, तुम्ही त्यांचे नियम पाळायला पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे, बोलून घ्यायला लावते.
हां हां, येस, thank you.
Welcome.